हाय नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना अक्षय तृतीया स्पेशल सांजोरी बघणार आहोत. पारंपरिक पद्धतीचा गूळ सांजोरी करणार आहोत आपण. तर त्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवरती. आता तूप टाकून घेते. साजूक तूप टाकले. रवा ह्या पाव किलो, तो आता याच्यात टाकून भाजून घ्यायचा खमंग. मीडियम टू लो फ्लेम करून चांगला खरपूस होईपर्यंत, खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा चांगला. या सांजोऱ्यांना लग्नामध्ये सुद्धा करतात आमच्याकडे, सगळ्यांकडे. भाजलाय रवा चांगला एकदम असा खरपूस असा, हे बघ असा झाला. आता हे उतरून थंड करून घेते. आता गुळाचं पाणी करून घ्यायचं आपल्याला, पाक वगैरे काहीच करायचं नाही, फक्त पाणी करायचं. गॅसवरती इकडे टोप ठेवते. आता टोप ठेवला गॅसवरती आणि जितका रवा घेतलाय ना तितकाच गूळ घेतलाय आणि तितकंच पाणी घेणार. आता गुळाचं पाणी करून घ्यायचं आपल्याला, पाक वगैरे काही करायचा नाही. आता याच्यात पाणी टाकते, एक वाटी पाणी टाकते. हा बघा असा गुळ आहे, सेंद्रिय गुळ आहे त्यामुळे त्याचा कलर असा आहे. झाला सगळा गुळ वितळलाय बघा याच्यात पाण्यामध्ये. आता हे गुळाचं पाणी आहे ना थंड करून घ्यायचं, मग ह्या रव्यामध्ये ओतायचं आणि रात्रभर तसंच ठेवायचा तो सांजोरा, म्हणजे त्याच्यामध्ये तो मुरतो छानपैकी. आता हे उतरून घेते, उतरून घेते, थंड व्हायला ठेवते. झाला रवा पण थंड झाला आणि हे गुळाचं पाणी केलं ना ते पण थंड झालं. आता आपण हे ना गाळून घेऊया.
गाळून का घ्यायचं, कारण की याच्यामध्ये थोडं खडा माती असं असतं ना गुळामध्ये, बघा असं असं, त्यामुळे गाळून घ्यायचं. आणि आता जरी हे पातळ वाटत असलं ना तरी ते उद्या बरोबर ॲब्झॉर्ब करून घेईल रवा ते सगळं गुळाचं पाणी. आता उद्या याचा सांजोरा करायचा. हे झाकून ठेवते आता बारा ते तेरा तास असं झाकून ठेवायचं आणि मग दुसऱ्या दिवशी सांजोरा करायचा. आता याला झाकून ठेवते. हे बघा, काल आपण सांजोरा करून ठेवला होता सांजा, तर असं झालं बघा, सगळ्या रव्याने शोषून घेतलं गुळाचं पाणी, भिजलाय बघा चांगलं असं. आता याच्यामध्ये ना हे करून घेते, खोबरं आणि जायफळ वेलची टाकून घेते आणि मिक्स करून घेते. हे बघा, अर्धा वाटी खोबरं आहे, सुकं खोबरं, एक चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घेते. खोबरं नाही टाकलं तरी चालेल, ज्याला टाकायचं त्याने टाकायचं. आता हे सगळं मिक्स करून घेते याच्यामध्ये. मस्त झालं बघा असं. हा सांजोरा सांजा हा ओलसरच असतो, असा सुकं भगराळ भगराळ सुका नसतो तो. घेतले खोबरं गूळ मिक्स करून सगळं याच्यामध्ये. पारी करण्यासाठी आता एक वाटी मैदा घेतला हा, तुम्ही याच्याऐवजी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आणि याच्यातच आता अर्धी वाटी बारीक रवा घेते. हे बघ, रवा घेतला एवढा बारीक रवा घेतला. एक चमचा याच्यामध्ये साखर टाकते, म्हणजे पारी एकदम अशी छान होते, खुसखुशीत होते. चवीनुसार मीठ टाकते. हे चांगलं आता मिक्स करून घेते. तर याच्यामध्ये ना एक चमचा तूप गरम करून टाकते मोहनासाठी. तुपाचं मोहन टाकून घेते आता याच्यामध्ये. आणि गरम असल्यामुळे ते स-, उलटणीनेच एकत्र करून घेते. सगळं याला चोळून घ्यायचं पिठाला सर्व ते तूप. तुपाच्या ऐवजी तेलही टाकलं तरी चालतं.
पूर्ण असं पिठाला कणाकणाला पूर्ण चोळलं गेलं पाहिजे ते तूप असं, म्हणजे पारी एकदम अशी खुसखुशीत होते एकदम चांगली. तर थोडं थोडं पाणी टाकून मळून घेते पीठ चांगलं. पीठ एकदम घट्ट पण मळायचं नाही आणि पातळ पण मळायचं नाही, कारण ह्याच्यात आपण रवा टाकलाय ना, तो रवा पाणी शोषून घेईल त्याचा, त्यामुळे जास्त घट्ट पीठ नाही मळायचं. झालंय बघा पीठ मळून. हे बघा असं मळलंय. आता हे झाकून ठेवून देते रेस्ट होण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं. झाले आता पंधरा ते वीस मिनटं पिठाला. हे बघा पीठ असं झालं एकदम छानच. हे बघा एकदम मस्त झालं असं. परत असं थोडंसं मळून घेऊ आता असं आपण, आणि याचे ना लाट्या तयार करून घेऊ छोट्या छोट्या पारी तयार करण्यासाठी. हे बघा असे छोटे छोटे अशा छोटे छोटे लाट्या तयार करून घेते लाटण्यासाठी. घेतलेत बघा एवढे सगळे करून तयार, लिंबाच्या आकाराचे एवढे केलेत तयार. आता हे झाकून ठेवते आणि लाटून घेऊया आपण. आता ते सुकू नये म्हणून झाकून ठेवते. आता बघा एक एक असे घ्यायचे पारे आणि लाटून घ्यायचे. आता याला पातं पण म्हणतात. जास्त पातळ पण नाही लाटायचे आणि जास्त जाड पण नाही लाटायचे. हे बघा अशा याची लाटली, अशी एवढी लाटली. अजून एक लाटून घेते आता. झाले बघा लाटून. आता याच्यात ना हा सांजा भरून घ्यायचा. हे बघ एवढा असा पसरून घ्यायचा तो. अशी सांजोरी आपल्याला गुबगुबीत करायची ना, त्याच्यात जास्त सांजा भरायचा असं, आणि असं पसरून घ्यायचा. आणि त्याच्यावरती परत इथे पाणी लावायचं त्याला. हाताने लावून घ्यायचं किंवा मग याने पण लावून घेतलं ना इयरबड्सने तरी चालतं. मी हातानेच लावून घेते. आणि त्याच्यावरती दुसरी पारी ठेवून घ्यायची अशी, आणि अशा कडा चांगल्या दाबून घ्यायच्या, अशा कडा फुटायला नको अशा.
हे बघा, आणि कढीचं पीठ काढून घ्यायचं आणि दुसऱ्या सांजोरीसाठी यूज करायचं. हे बघा, रेडी आपली सांजोरी. मस्त गुबगुबीत झाली बघा, अशी फुल फुगली आहे ना मोठी अशी मस्त. हे बघा, आता ना एक सूप घेते आणि त्याच्यामध्ये ठेवते पेपर टाकून आणि त्याच्यामध्ये अशा सर्व करून ठेवते. आता दुसरी लाटली बघा पाणी. आता याच्यामध्ये ना दोन चमचे सांजोरा भरून घेते असं याच्यात असं पसरून घ्यायचं चांगलं तो. आणि ही बघा ही एअरबड घेतली, हा पाण्यात असं बुडवायचं. दूध पण लावू शकता तुम्ही, पण मग दुधाने नाही का बुरशी वगैरे लागेल म्हणून मग हे नाही करते, कारण हे सात आठ दिवस टिकतो सांजोराचा, सांजोरा टिकतात चांगल्या. असं लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती दुसरी पारी ठेवायची आणि चांगल्या कड अशा दाबून घ्यायच्या. आणि परत हे दुसऱ्या सांजोरीमध्ये ॲडजस्ट करायचं. झाली बघा सांजोरी रेडी. अशा प्रकारे आता सर्व सांजोऱ्या करून घेते. हे बघा अशा सांजोऱ्या करून घेतल्यात, आता तळून घेते. तेल तापायला ठेवलंय कढईमध्ये, तापलंय आता, तर सांजोरी तळून घेते मी आता. मी करून तळायचे म्हणजे मग ना ती आतपर्यंत चांगली शिजते, तळली जाते ती. असं तेल उडवत उडवत हे करायचं. मस्त फुगले बघा छान असे. लालसर क कलरची तळून घ्यायचे चांगले. झाली लालसर बघा असे टम्म फुगले. काढून घेते आता. फोटो टाकते ना. अशा प्रकारे ना सर्व सांजोऱ्या तळून घेते मी आता. झाल्यात सर्व सांजोऱ्या तळून. हे बघा एवढं झालं. कशा झाल्यात बघा सांजोऱ्या आपल्या अक्षय तृतीया स्पेशल सांजोरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो व्हिडिओ. हे बघा एक तोडून पण दाखवते तुम्हाला सांजोरी कशी झाली आपली. एकदम अशी खुसखुशीत. हे बघा पूर्ण आतमध्ये काठोकाठ भरलेली बघा.